सरकारमधल्या लोकांचे इकडे प्रमुख पैशाच्या जोरावर मतदार विकत घेण्याची जी नवीन योजना आणली त्यात अनेक योजना पैसे द्यायचे आणि मतं विकत घ्यायचे हे पाच कोटी रुपये ठेकेदाराच्या माध्यमातून परत त्याच आमदारांना वळवले हे जे पाच कोटी दिले त्यांनी हे ठेकेदारांच्या कामाच्या नावाखाली पुन्हा त्याच आमदारांच्या हातामध्ये कॅश येईल आणि मग ती मतदारसंघामध्ये मतदार विकत घेण्यासाठी वापर हे गेले काही वर्ष सातत्यानं सुरू आहे आणि याच्यावरती आवाज सामुदायिकरित्या उठवावा लागेल जसं आम्ही निवडणूक आयोगासंदर्भात एक भूमिका सर्व पक्षांनी घेतली मोठा मोर्चा निघतो त्या पद्धतीने ह्या विषयावर सुद्धा आम्हाला एकत्रित आवाज उठवावा लागेल खरं म्हणजे हे अत्यंत बेकायदेशीर असं कृत्य आहे जे आमदार किंवा लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असतो तो आपापल्या भागाचं प्रतिनिधित्व करतो निवडून आल्यावर तो कोणत्याही पक्षाचा नसतो आणि सरकारी कोणत्या पक्षाचं नाही पण गेल्या काही काळापासून हा एक नवीन पायंडा पडला आहे विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि मिंधे यांच्या हातात सत्ता आल्यापासून जे आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत त्यांना निधी द्यायचा आणि विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि त्यांचे मतदारसंघ कोरडे ठेवायचे हे घटनाबाह्य कृत्य आहे हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे आणि मी तर म्हणेन हे एक फार मोठं लोकशाही विरोधी असं कारस्थान आहे तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो देशाच्या राष्ट्रपतींनी गांभीर्यानं दखल घ्यावी असंही प्रकरण महाराष्ट्र इतर कोणत्याही राज्यामध्ये असं घडलेलं नाही जरी भारतीय जनता पक्षाची सरकार काही राज्यात असली तरी हे उद्योग फक्त महाराष्ट्रात सुरू झाले आहेत मला वाटतं की सध्या या राज्याला राज्यपाल नाही आहेत आणि अर्थात राज्यपाल असले तरी काही फरक पडत नाही कारण ते सुद्धा भाजपचेच हस्तक असतात हे प्रकरण सुद्धा गेलं होतं निधीचं असमान वाटप आणि आता तर जे आमच्या आहेत त्यांना त्याच आमदारांना इतर आमदार इतर आमदार निवडून आलेले नाही आहेत का इतर आमदारसुद्धा इतर पक्षातले प्रथमच निवडून आलेत अनेक ठिकाण मग काँग्रेसमधल्या असतील राष्ट्रवादी काँग्रेसमधले असतील शिवसेनेमधले असतील हेच त्यातले बरेचसे आमदार हे बरे प्रथम निवडून आलेले पण यांची डोकी फिरलेली आहेत अहंकार आहे मस्तवालपणा आहे मगरुरी आहे आणि जनतेचा पैसा हा माझ्या खिशातला पैसा आहे अशा पद्धतीनं वाटप आपापल्या लोकांमध्ये हे सुरू आहे गंभीर आहे काही होणार नाही ही लाच आहे पाच कोटी रुपये ही लाच आहे मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही आपापल्या आमदारांना दिलेले पाच कोटी ही एक प्रकारे लाच आहे त्यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही पण कमिशनबाजी नक्की होईल या सरकारमधल्या लोकांनी म्हणजे प्रमुखांनी पैशाच्या जोरावर मतदार विकत घेण्याची जी नवीन योजना आणलेली आहे त्यात अनेक योजना आहेत पैसे द्यायचे आणि मतं विकत घ्यायचे हे पाच कोटी रुपये ठेकेदाराच्या माध्यमातून परत त्याच आमदारांना वळवले जाते हे जे पाच कोटी दिलेले आहे हे ठेकेदारांच्या कामाच्या नावाखाली पुन्हा त्याच आमदारांच्या हातामध्ये कॅश येईल आणि मग ती मतदारसंघामध्ये मतदार, मतदार विकत घेण्यासाठी वापरली जाईल हे गेले काही वर्ष सातत्यानं सुरू आहे आणि ह्याच्यावरती आवाज सामुदायिकरित्या उठवावा लागेल जसं आम्ही निवडणूक आयोगासंदर्भात एक भूमिका सर्व पक्षांनी घेतली मोठा मोर्चा निघतो आहे त्या पद्धतीने ह्या विषयावर सुद्धा आम्हाला एकत्रित आवाज उठवावा लागेल विधिमंडळाच्या अधिवेशनात तर हा प्रश्न उचलला जाईलच शंभर टक्के पण इतरसुद्धा लोकशाही मार्गातील आयुधांचा वापर करून या प्रश्नाला वाचा फोडली जाईल याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांनी मधल्या काळामध्ये एक अँब्युलन्सचं टेंडर काढलं होतं विसरलात तुम्ही किती कोटीचं होतं हा आकडा सुद्धा विसरला आठशे कोटीचं टेंडर ॲम्ब्युलन्ससाठी काढलं होतं मग त्यातली एखादी ॲम्ब्युलन्स आपल्या वडिलांसाठी तरी का पाठवली नाही जनतेसाठीचे अँब्युलन्स आहेत आधी तुटवडा आहे एकतर या आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स अद्याप रस्त्यावर ते आलेले नाहीत पैसे हजम झाले एकशे आठ नंबर करेक्ट आणि गरिबांना अशा प्रकारे ठार मारायचं जिल्हा रुग्णालयातली यंत्रणा वापरायची तुम्ही इतक्या आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स विकत घेतल्यात ना मग त्यात ते तुमच्या ताफ्यात ठेवा ना एखादी ॲम्ब्युलन्स आणि असं काय धाड भरली आहे या लोकांना ताफ्यामध्ये अँब्युलन्स ठेवायला राष्ट्रपतींना ठेवली जाते मला माहिती आहे प्रधानमंत्र्यांना ठेवली जाते हे कोण आहेत माझ्या माहितीनुसार जो प्रोटोकॉल आहे सुरक्षा व्यवस्थेचा त्याच्यामध्ये राष्ट्रपती किंवा परराष्ट्रातले जे प्रमुख येतात त्यांच्यासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यासाठी उपराष्ट्रपतीसाठी ॲम्ब्युलन्स त्यांच्या ताफ्यात ठेवली जाते पण हे राष्ट्रपतीच्याही वर झालेत सगळे किंवा मोदींच्याही वर झाले त्यातून त्यांच्या ताफ्यात आहे ना मग माझ्या ताफ्यात का आहे फडणवीसच्या ताफ्यात दोन ॲम्ब्युलन्स आहेत मग माझ्या ताफ्यात चार ॲम्ब्युलन्स पाहिजे अशी ही प्रोटोकॉलची स्पर्धा आपल्या राज्यात सुरू झालेली आहे त्याच्यातून ही निरपराधांची बळी गेलेले आहे हो पण मग त्याच्यावर तुम्ही सुभाष देशमुखांचं रिॲक्शन घेतली पाहिजे त्याच्यावर तुम्ही अजित पवारांशी बोललं पाहिजे त्यांचे आमदार किंवा माझे आमदार फोडले जात आहेत ना आम्ही कशाला बोलायचं आहे मग तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता हे चुकीच आहे ज्यांनी ज्या भाजपच्या प्रमुख नेत्यांनी ने विरोध केलेला आहे या प्रवेशाला त्यात माझ्या माहितीप्रमाणे सुभाष देशमुख आहे जाऊन भेटा त्यांना त्यांच्याशी चर्चा करा त्यांचं मत घ्या की ते विरोध का करत आहेत किंवा हे पक्षप्रवेश करण्यामागे नक्की फडणवीसांना काय त्यांची भूमिका आहे अजून त्यांना आपला पक्ष बेडकासारखा किती फुगवायचा आहे हे सगळं त्यांना विचारून घ्या मी आपल्याला काल सांगितलं ना ऐसा कोई सगळा नाही जिसने भाजपाने ठगा नाही भाजपा सगळ्यात आधी आपल्या मित्रांवरच वार करतो भाजपा सगळ्यात आधी आपल्या नात्या गोत्यांवरच वार करते व्यक्तिकेंद्रित राजकारण सुरू झाल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये असे प्रकार सुरू आहे सुभाष देशमुख कदाचित फडणवीस गटाचे नसतील त्याच्यामुळे त्यांच्यासमोर एक आव्हान उभं करायचं असं अनेक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यातून असे प्रकार सुरू झाले असतील तर तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे चला त्याच्यावर जय शहाला प्रश्न विचारा तुम्ही तो अमित शहाना विचारा ना जय शहा ह्याच्यातून नक्की तोडगा काढतील जय शहा यांचा इतका क्रीडा क्षेत्रातला निष्णात प्रशासक गेल्या पन्नास वर्षात देशात झालेला नाही त्याच्यामुळे ही जी पाकिस्तानातून जी ट्रॉफी आहे अहो बलुचिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर घेण्याची भाषा आपण करतो आणि एक ट्रॉफी नाही घेऊ शकत आपली स्वतःची कालच आपले राजनाथ सिंग म्हटल्यास म्हटलं तर संपूर्ण पाकिस्तान ब्रह्मोसच्या ब्रह्मोस मिसाईलच्या नियंत्रणाखाली आहे त्याच्यात ट्रॉफी पण आहे ना मग राजनाथ सिंग अमित शहा जय शहा यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि भारताची ट्रॉफी कशी आणता येईल या संदर्भात त्यांनी एक स्ट्रॅटेजी केली पाहिजे जय शहा म्हणजे महान माणूस आहे फार